नमस्कार, मी शैला पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर सगळ्यांना पहिल्यांदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज धनतेरस आहे आणि पूजा माझी धनतेरसची झालेली आहे. बाहेर रांगोळी काढली, दिवे वगैरे लावलेत, घरात पण पूजा झाली. आणि साहेबांना आज धनतेरसचं गिफ्ट भेटले दिवाळीचं ऑफरमध्ये, भरपूर दोन तीन गिफ्ट भेटलेत. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर पण करावेत. आणि मुलांचं भांडायचं चाललं आहे. <laughs> तर चला तुम्हाला मी काय काय आणलं आहे ते साहेबांना भेटले ना ते दावते गिफ्ट, ते आपण खोलूयात. आणि मला म्हणले साहेब व्हिडिओ करतानाच खोल, मी खोललेलं नाही आहे. तर आता मी खोलते, ह्याच्यात काय बघायचं आहे मला. तर वाव, बघू शकता कप भेटलेला आहे साहेबांना दिवाळीसाठी बघा. तर ह्याच्यात कॉफी वगैरे पिऊ शकतो. छान गिफ्ट भेटले, मस्त मला आवडलं. ते म्हणले मला तू खोल आणि मग बघ. तर ह्याच्यामध्ये ना असं दिसतंय बी डिनर सेट आहे, पण मी खोललेलंच नाही, तर मला वेळच नव्हता आणल्यापासून. तर ह्यात प्लेट असेल तर ना आपण पहिल्यांदा ह्या छोट्या प्लेटा, वाटे छोट्या छोट्या मस्त भेटले. आता दिवाळीसाठी ना ह्याच्यातच आपलं लक्ष्मीपूजनला ह्याच्यात जेवायचं प्लेट. तर ह्या सहा छान आहेत प्लेटा, बघू शकता डिझाईन वगैरे आहे. मस्त डिनर सेट भेटलेला आहे साहेबांना, बघू शकता. हे आहे दिवाळीचं साहेबांचं गिफ्ट आणि हे कप. आता आपण ना ह्याच्यामध्ये काय आहे बघूया. तर ह्याच्यामध्ये काय बघा, खूप जड आहे, बघूया आपण काय. छान पॅकिंग केलेलं आहे, बघू शकता. वाव, बघ साहेबांना ड्रायफ्रूट भेटलेलं आणि हे पिस्ता वगैरे आहे आणि बदाम, किसमिस, तर काजू ह्याच्यात आहे काजू. तर खूप छान ड्रायफ्रूट भेटले साहेबांना. तर साहेबांना भरपूर गिफ्ट भेटले, डिनर सेट, कप भेटला आणि ड्रायफ्रूट भेटले. तर हा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा ब्लॉग माझा. तर आपण आज इथंच थांबूयात आणि दिवाळीच्या आणि एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye.